Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
नाही, आम्ही उमेदवार दिलेलेच नाहीत राज्यभरात, ना अपक्ष दिले ना कोणाला पाठिंबा दिला. आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झालाय, दोघांकडून झाला, एकाकडून झाला असं नाही. कारण महाविकास आघाडीनं पण काही दिलेलं नाही आतापर्यंत आणि ह्या युतीनं तर दिलंच नाही. त्याने तर आता आजच फसवलंय, त्यांनी तरी जरा उशीर झाला, जरा पूर्वी फसवलं होतं. त्यामुळे मराठ्यांनी आता पाडण्यात सुद्धा विजय हे लक्षात ठेवायला, असे पाडले पाहिजे की कधी उभाच नाही राहिले पाहिजे.
मंगेश साबळे नावाचे सरपंच आहेत, ते देखील तुम्हाला मानतात, त्यांच्याबद्दल आपलं नक्की काय मत आहे?
अरे यांच्या त्यांच्याबद्दल असं नका विचारू. काय महाराष्ट्रात मराठ्यांनी उमेदवारच दिला नाही. समाजाला मानतोय ते उभा राहू शकत नाही.
वंचित बहुजन आघाडीबरोबर आपल्या काही बैठका झाल्या अशा चर्चा आहेत, त्या कितपत खऱ्या आहेत?
त्यांची आमची चर्चा झाली, 2-4 बैठका सुरू झाल्या, पण 30 तारखेच्या अगोदर त्यावेळेस आमचा 30ला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही. मग आता जे काय तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभा राहिले, बरेच जण, ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे, वैयक्तिक कोणी उभा राहू शकतो हे मात्र आमचं मत आहे. त्याचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं ते मत नाही. तसं जर जाणून बुजून समाजाचं आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा जर कोणी उचलला असेल, समाजाने त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढे त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला नाही लागला पाहिजे.
तुम्ही 6 जूनचा अल्टिमेटम पुन्हा एकदा सरकारला दिलाय की तोपर्यंत आरक्षण जे आहे ते ठोस भेटलं नाही तर विधानसभेत दाखवून देऊ, हे देखील खरं आहे?
हो, तयारीलाच लागलो होतो आम्ही आत्तापासूनच, कारण लोकसभेत काहीच उपयोग नाही. आरक्षण आमचं राज्यात, केंद्रात जाऊन काय करायचं? केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं, याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जीवावर. जे जे कोण उभा राहत आहेत राज्यात जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणं घेणं नाही, मराठ्याच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही, कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात. तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कोणीतरी उभा केलंय किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही आणि कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजाचा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झालेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. तिथं राज्यात देणाऱ्या बाना तुमचे प्रश्न सुटून जातील आणि पाडण्यात सुद्धा विजय.
दादा, शेवटचा प्रश्न, आम्हाला मनोज जरांगे पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कुठं दिसतील का?
नाही नाही, मी तर पहिल्यांदाच सांगितलं, मग काय मला राहता येत नव्हतं का उभा? मला भोकट उभा राहा म्हणत होतो, मी डायरेक्ट खासदार झालो असतो. म्हणजे मी जातीला डुबून स्वतः मोठा होणार असलं, म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मिसळून नाही देऊ शकत माझी जात मी. त्यामुळे कोणाला ज्याचा स्वार्थ जागा झालाय, ज्याला कोणा स्वतःचे लेकरं मोठे करायचे तो उभा राहील. पण मराठ्यांना माहिती आहे यावेळेस उमेदवार नाही. मलाही कळतंय की मराठा समाजाने उभा राहण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय. इतके पाडा की फिरून तो कधीच उभा नाही राहणार.
धन्यवाद. तुम्ही लोकशाही मराठी संपादक रोखठोक प्रश्नांना रोखठोक उत्तरं दिली आहे. Cameraman Sachin sir.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.